मनसे महायुतीत जाणार या फक्त चर्चा आहेत, त्यात कोणतेही तथ्य नाही. व्यासपीठावर कुणी कुणाबरोबर दिसल्याने आघाडी किंवा युती ठरत नसते, अशा शब्दात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या पक्षाच्या महायुतीमधील प्रवेशाच्या चर्चांना शनिवारी पूर्णविराम दिलाय. कल्याण डोंबिवली दौऱ्यादरम्यान पत्रकार परिषद घेण्यात आली होती. त्यावेळी बोलताना Raj Thackeray महायुतीबाबत स्पष्टच बोलले असल्याचं पाहायला मिळालं. तर Raj Thackeray म्हणाले, विधानभवनात एका कार्यक्रमात गेलो तेव्हा समोर बसलेले आमदार कोणत्या पक्षात आहेत हेच कळत नव्हतं. अशा प्रकारचं वातावरण कधी पाहिलं नव्हतं. लोकांनी यांना वठणीवर आणलं पाहिजे. जोपर्यंत लोक यांना वठणीवर आणत नाहीत तोपर्यंत राज्यकर्त्यांना आपण बरोबर वागतोय असंच वाटणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल होणार. तर आता प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या तयारीसाठी मोर्चे बांधणी करू लागलाय. मनसे यावेळी लोकसभा निवडणुकीत उतरणार असल्याने त्या दृष्टीने मनसेकडून चाचपणी केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर Raj Thackeray हे 2 दिवस कल्याण डोंबिवली दौऱ्यावर आले होते. शुक्रवारी कल्याणमधील कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर शनिवारी राज यांनी डोंबिवली येथे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. तसंच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केल्याचंही पाहायला मिळालं. त्यानंतर आता लक्ष आहे ते 9 मार्चला होणाऱ्या मनसेच्या वर्धापन दिनी नाशिकमध्ये Raj Thackeray काय बोलणार याकडे. तर सध्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनसे कुठे असेल याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्यासपीठावरती पाहणं कळलं का, याच्यावरती युत्या होत नसतात आणि आघाड्या होत नसतात. तुम्ही आता इकडे माझ्यासमोर बसलाय, तुम्ही काय माझ्या पक्षात सामील झालात काय?